एकदम पातळ आवरणाची आणि खारीसारखी एकदम अशी खुसखुशीत ही करंजी 2 महिने ही करंजी आरामात टिकते आणि करायला एकदम साधी सोपी अशी ही करंजी. तर ही करंजी कशी करायची ते बघूया. पण चॅनेलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आणि या करंजीचं सारण कुबट होऊ नये म्हणून ती देखील मी एक तुम्हाला टिप्स सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही करंजी करायला एकदम साधी सोपी आहे आणि पटकन अशी तयार होते, जास्त वेळ या करंजीला लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी एक 2 कटोरा मैदा घेतलेला आहे. आपले घरातील जे मोठे कटोरे असतात त्या कटोऱ्यानेच मी इथे 2 कटोरे मैदा घेतलेला आहे. आणि घरात जी छोटी आमटीची वाटी असते त्या वाटीने म्हणाल तर 5 वाटी हा मैदा आहे. आता यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर एक आपल्याला अर्धी वाटी यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. इथं मी बारीक रवा वापरलेला आहे आणि हा रवा आता या मैद्यामध्ये छान असं याला मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कडकडीत असं गरम असं तेल घालून घ्यायचं आहे. आमटीच्या वाटीनेच मी पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, 5 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. आता तेल छान असं पिठामध्ये मिक्स करायचं, थोडंसं गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला हाताने छान असं तेल या मैद्याला चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने गोळा बनायला लागला की समजायचं आपलं यामधलं तेल अगदी परफेक्ट आहे. आणि जर तुमचा अशा पद्धतीने गोळा बनला नाही तर तुम्ही 1-2 चमचे तेल पुन्हा यामध्ये थोडंसं ॲड करायचं. आता त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा पीठ मळून घ्यायचा आहे किंवा आपल्याला मऊसूत असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सॉफ्टच गोळा बनवून घ्यायचा आहे, कारण रवा मुरावा म्हणून अगदी सॉफ्ट पीठ हे मळून घ्यायचं. घट्ट पीठ अजिबात मळायचं नाही, कारण ते मुरल्यानंतर अजून थोडंसं घट होईल, म्हणून अगदी आपल्याला सॉफ्ट हे अशा पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण रवा छान मुरण्यासाठी. आता वरून थोडंसं आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून कमीत कमी 1 तास आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. आता हे पीठ मुरेपर्यंत आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. त्यासाठी 1-2 चमचे इथं मी खसखस घेतलेली आहे. आता ही खसखस आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आणि हे खसखस आपल्याला साईडला काढून घ्यायची. आता त्यानंतर याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला इथं मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. ज्या कटोऱ्याने आपण मैदा घेतला त्याच कटोऱ्याने 2 कटोरे इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि आमटीची वाटी म्हणाल तर 5 वाट्याच इथं मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता लो गॅसवर आपल्याला 1-2 मिनिट किस थोडासा परतून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, आपलं सारण अजिबात कुबट होत नाही आणि 2 महिने आपली करंजी आरामात टिकते. म्हणून हे सगळं साहित्य आपल्याला भाजून नक्की घ्यायचं आहे. जर नाही भाजलं तर थोड्या दिवसाने आपल्या करंजीचा वास कुबट येतो, म्हणून आपल्याला सगळं हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये एक 2 ते 3 चमचे रवा बारीक घेतलेला आहे मी, तो देखील आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. इथं मोठा रवा घेतला तरी चालेल, पण माझ्याकडे बारीक होता म्हणून मी बारीक रवा थोडासा भाजून घेतला. आता त्यानंतर आपल्याला थोडे काजू बदाम देखील भाजून घ्यायचे आहेत. याला मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे जेणेकरून आतून देखील आपले हे बदाम आणि काजू चांगले भाजून होतील. आता आपण एका वाटीमध्ये हा रवा काजू बदाम साईडला काढून घेतलेला आहे आणि यामध्ये थोडीशी वेलची घालून आपल्याला याची बारीक अशी पावडर करून घ्यायची. आता इकडे आपलं हे सुकं खोबरं देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये खसखस, रवा, काजू बदाम आणि वेलचीची पावडर मिक्स करून घ्यायची. आणि इथं मी 1 कटोरा पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजेच 2 कटोरे आपण खोबरं घेतलं होतं तर त्याच कटोऱ्याने मी 1 कटोरा म्हणजे त्याच्या खोबऱ्याच्या अर्ध इथं मी पिठी साखर घेतलेली आहे. आणि चवीसाठी एक चिमटभर आपल्याला मीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे आपलं सारण इथं आता तयार झालेलं आहे. इथं आपण सगळे पदार्थ भाजून घेतले, त्यामुळे आपली करंजी 2 महिने आरामात नक्कीच टिकते. आता इकडे जवळजवळ 1 तास झालेला आहे आणि पीठ देखील आपलं छान असं मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता की अगदी असं हे पीठ सॉफ्ट असं झालेलं आहे. आता या पिठाला 1 मिनिटभर आपल्याला पुन्हा असं छान असं याला कुस्करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण रेग्युलर बनवणारी ही साधी सिंपल करंजी करतोय, त्यामुळे आपण इथं साठा वगैरे काही करणार नाही. आपण रेग्युलर करंजी बनवतोय जी 2 महिने करंजी टिकते आणि आवरण जे वरचं असतं ते एकदम असं आपलं हे पातळ होतं. थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे आणि राहिलेलं पीठ मी झाकून ठेवलेलं आहे आणि थोडं पीठ घेऊन आपल्याला अशा पद्धतीने याचे छोटे छोटे आपल्याला येथे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथं मी या पिठाचे एवढे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता एक एक गोळा घेऊन आपल्याला एकदम अशी पातळ याची पुरी लाटून घ्यायची, अजिबात जाड लाटायची नाही. एकदम जेवढी पातळ लाटाल तेवढी आपली करंजी ही एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. आणि अशी लाटून घेतल्यानंतर आपल्याला तुम्हाला हवे तेवढं सारण यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि करंजी तेलात सुटू नये म्हणून आपल्याला थोडंसं पाण्याचा हात लावून करंजी अशा पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचे. आणि त्यानंतर अशी मी याला साईडला थोडीशी डिझाईन करून घेणार आहे, नाही केली तरी चालेल. इथं मी अशा पद्धतीने काही या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता मी तेल जास्त गरम केलेलं नाही, तुम्ही बघू शकताय करंजी तेलात टाकल्यानंतर कशा पद्धतीने होते. तेल मी जास्त गरम केलेलं नाही, मीडियम असा तेल मी इथं करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तेलामध्ये बसतील तेवढे आपल्याला करंज्या यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि वरून देखील तेल आपल्याला अशा पद्धतीने ना करंजीवर सोडून घ्यायचं आहे, म्हणजे इकडची साईडची बाजू देखील ही अगदी छान अशी आपली भाजून होते. आणि त्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर छान अशी ही करंजी ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची. अगदी याचा कलर आपल्याला पांढरा असा कलर करंजीचा काढायचा नाही, छान अशी ब्राऊन करंजी काढायची, म्हणजे चवीला देखील तेवढीच भारी ही करंजी लागते आणि एकदम अशी कुरकुरीत आणि खारीसारखी अशी ही खुसखुशीत करंजी लागते. तर अशा पद्धतीने ती या करंजी आपली छान तळून झालेली आहे. आता ही करंजी साईडला काढून घेऊया आणि अशा पद्धतीने राहिलेल्या ज्या सगळ्या करंज्या इथं मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की एकदम या करंजीचं आवरण वरचं हे एकदम असं पातळ झालेलं आहे करंजीचं आवरण आणि ही करंजी 2 महिने करंजी आरामात टिकते आणि साधी सिंपल पद्धतीने मी ही तुम्हाला करंजी दाखवलेली आहे. आपण इथं साठ्याचा वगैरे काही वापर केलेला नाही, अगदी रेग्युलर अशी ही करंजी इथं मी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही झटपट अशी पातळ आवरणाची अशी खुसखुशीत खारीसारखी करंजी इथं तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि सारण कुबट होऊ नये म्हणून सगळे पदार्थ नक्की भाजून घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.